अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नादरपूर येथे मराठा बांधवांचा जल्लोष. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या लढ्याला यश मिळाल्याने आनंदोत्सव. कन्नड तालुका. कन्नड तालुक्यातील नादरपूर येथे मराठा समाजाच्या हक्क आणि आरक्षणाच्या मागणीसाठी संघर्ष करत असलेले मराठा समाजाचे लढवय्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अखेर यश मिळाल्याने संपूर्ण राज्यभरात आनंदाचे वातावरण पसरले आहे. त्याच पार्श्वभूमीवर नादरपूर येथील मराठा बांधवांनी मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. गावात ठिकठिकाणी फटाके फोडून, गोडधोड वाटून आणि ढोल ताशांच्या गजरात मराठा बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. तरुणाईने पारंपरिक वेशभूषा करून नृत्याचा कार्यक्रम सादर केला. महिलांनीही या जल्लोषात सक्रिय भाग घेतला. गावातील मंदिरात आरती करून समाजाच्या एकतेचा संदेश दिला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी मनोजदादा जरांगे यांच्या संघर्षाचे कौतुक करत हा विजय केवळ एका व्यक्तीचा नसून संपूर्ण मराठा समाजाचा आहे, अशा भावना व्यक्त केल्या. समाजातील ज्येष्ठांनी भावी पिढीसाठी या लढ्याचे महत्त्व अधोरेखित केले. मराठा बांधवांच्या हक्काच्या लढ्यामुळे समाजामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असून पुढील काळातही एकजुटीने समाजकारणात सहभागी घेण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. नादरपूरमध्ये झालेल्या या जल्लोषामुळे गावात ऐतिहासिक वातावरण अनुभवायला मिळाले. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या अथक प्रयत्नांना मिळालेले यश गावोगावी साजरे होत असून मराठा बांधवांचा हा आनंदोत्सव समाजाच्या संघटित ताकदीचे प्रतीक ठरलाय.